एका भरधाव इर्टिगा गाडीने रिक्षाला जोरदार धडक दिल्याची घटना कल्याण पश्चिम खडकपाडा परिसरात घडली आहे. या अपघातात रिक्षाचालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रिक्षाचं देखील मोठं नुकसान झालंय. शैलेश ढोणे असं जखमी झालेल्या रिक्षा चालकाचं नाव असून खडकपाडा पोलिसांनी या प्रकरणी तपास करत इर्टिगा चालक मुकेश तरे याला ताब्यात घेत पुढील तपास सुरू केलाय.
अपघात असा झाला आहे, आम्ही दोघे भाऊ रिक्षा चालवतो. तो संध्याकाळचा टाईम होता, रात्रीचा 9:15चा. आम्ही सर्कल खडकपाडा सर्कलला दोघे पण एक संगती होतो. घरी जायचं टायमाला तेव्हा आम्ही घरी त्याला सांगितलं तू घरी चल पुढे. तो घरी गेला. मी मुलाला घ्यायचा होता क्लासमधनं, म्हणून मी तिकडे गेले बिर्ला कॉलेजला. हा गेला इकडनं, तर समोरून गाडी आली, त्याला पण कळाली नाही, काय माहीत नाही, पण तो ॲक्सिडेंट करून तो सामनेवाला पळून गेला आहे. कोणती गाडी आहे काय आहे ते काय माहीत नाही, फक्त कारवाला होता एवढं समजलं.
या संदर्भात त्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला का?
गुन्हा दाखल झाला आहे, पण अजून काय पोलिसांनी अजून काय कारवाई केली का नाही काय माहीत नाही आम्हाला.
किती जण याच्यामध्ये जखमी?
एकच जण जखमी झालेला आहे, भाऊच माझा. ते पण एवढा सिरियस आहे का भरपूर सिरियस आहे.
खडकपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 23 रोजी रात्री एका रिक्षा व एका एर्टिगामध्ये धडक लागली होती आणि त्याच्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये जो रिक्षा चालक आहे त्याला तो जखमी झाला होता, तो हॉस्पिटलला ॲडमिट आहे. धडक देणारी इर्टिगा जी होती तिचा शोध घेण्यात आलेला आहे आणि त्या चालकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. इर्टिगा जप्त करून ते त्याची RTO तपासणी चालू आहे आणि चालक जो आहे त्याची वैद्यकीय तपासणी करून कायदेशीर कारवाई करीत आहोत. धन्यवाद.
सर, 2 दिवसापूर्वी हा प्रकार झालेला, मात्र 2 दिवसानंतर आरोपीला आपण पकडलेला आहे.
प्रथमतः फक्त गाडीचा नंबर होता आपल्याकडे, त्या अनुषंगाने तपास करून आपण आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे.